नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता आमचा निमावाडा राखायला निघालाय. तर शेरडा आणि तानी मेंढरा इथं हे आता मीन बाणाय घेऊन निघालोय. आणि दादा याचा आम्हाला जरा एक मोर्चा गावापर्यंत रस्ता दाखवायला. आज आमचा ह्यो मोठा प्रवास आहे, पस्तीस तीस चाळीस किलोमीटर आज आम्हाला चालावं लागेल. आणि बाणा आणि मी आहे मेंढराकडं, बिराजा आलाय, बाबू आणि दादा हे तीन गाड्यावर कुकरे बारकाली घेऊन येणार आहेत. आणि किसन हिथल्याच मेंढराकडं राहणार आहे. तर आम्हाला इथपर्यंत जरा सोडायला आलं ते आता. मग बाणाय आज
आज चालली परत वारी ह्याला पुढच्या गावाला.
गावाला जे आता राखायला निघालोय आम्ही,
हे काय तसं गेले की
तर इथल्या मेंढराकडं किसन आहे. किती अंतर आहे दादा आज? होय
आता इथून आज ना पंचेचाळीस किलोमीटर नक्की.
पंचेचाळीस आहे? <laughs> मी तर म्हणलो पस्तीस ते चाळीस आहे, पण पंचेचाळीस किलोमीटर अंतर आहे.
सोपा सोपा चाळीस आहे म्हणलं का किरकोळ जरा मधून शॉर्टकट आहे.
कारण म्हणजे आता खोर खोरातनं नंतर पोंड, राजुरी, पांडेश्वर, मावडी, नावळी आणि मग राख एवढी गावं प्रवास करीत आज मी बहाना निघालोय.
आज पंचेचाळीस किलोमीटर कंप्लीट, पंचेचाळीसच्या पुढे होईल पण कमी नाही.
तर तर आम्हाला रात्रच होईल माझा आज.
पांढरे जात जाता बेळ बेळ घ्या. होय, पांढरे सरातनं जाताना एखादी बेळ घ्या.
नाही मावडी मावडी पांडेसर खालतं वर तर नाही ते नाही
तर ह्यांनी बाबूनी आणि बिराजीने दोन गाड्या आणली त्या दोघांनी, त्याच्यावर आपली कॅरेट आणली आणि त्यात कुकरी न्यायची ती.
खंडीभर कोकरे आहे त्या संग घरी बेरडा खंडी का बावीस आहे त्यांना जत्रा दहा बारा.
आता बाबूरावच्या लग्नाला वाडा घेऊन गेलतो आम्ही. हे काय बाबूराव नवरदेव. आणि मग तिथं किसन राहिला आमच्या चुलतीच्या वाड्यात आप्पाच्या, आणि आम्ही निमे मेंढरा घेऊन परत माघारी गेलो होतो पनवेलला. तसंच आता पण करतोय आम्ही, कारण मग जरा मेंढरा जरा हाणायला.
तेव्हा किसन का ठेवली होती तशी आता तुझ्या का चालवते.
हा
तेव्हा किसन क कमी होते आणि तुझ्या का जास्त होती ना, आता किसन क जास्त राहिले ते.
हा आता किसन का जास्त डोलते. हा
आपण माझ्या गोडा पण होता.
बाणायचा कसा दादाच्या लग्नापासून भरलाय बाबूरावच्या.
होय होय, म्हणलं बा माझ्या गोडा होता, तुम्ही गोडा पण नाही चालवला.
हा हा बाबूरावच्या लग्नापासून.
बापरावने केलंय समज.
बाबूचं लगीन बाबूचं लगीन दैवान आहे का काय?
बाबराव नाही झाला तुम्ही कारखाना मिठ्या करायला होतोय.
तर पाऊस पण येतोय जरा, आता एक पाऊस आहे चळक जाऊन दिली आणि मग निघालोय आता मोर आम्ही प्रवासात. तर आता इकडं आपण सध्या भीमा खोऱ्यामध्ये होतो, बलेश्वर डोंगर रांगेमध्ये, आणि आज निरा खोऱ्यामध्ये जायचे.
आता
भीमाच्या आणि निराच्या मधल्या भागाला भीमथडे असं म्हणलं जातं. होय बिराजी?
हम्म बरोबर.
हा
आता कसा खाणार आता?
आता हे दाखवतो पुनर् पुनंदर आहे ना, पुनंदर आणि दौंड आणि बारामती हे शिव शिवून जायचं आहे.
हा आता दवण, बारामती, पुरंदरी असं तालुका पण दोन तीन पास करायचे ते आपल्याला.
नाही नाही ते शिव आहे नुसती सरळ. ती इथून शिव राहील ना, सरळ गेली पार गुळून चरात
हा पूर्ण भीमथडीचा भाग पास करायचा आहे आपल्याला. तर ह्याच्यामध्ये आपलं बहुसंख्य मेंढपाळ बांधव पण आज भेटणार आहे तुम्हाला.
गुळूंच्या बनवले मुख्य
इथं जरा दोन तीन दिवस काढलं येऊन,
माझा.
तर मग म्हणलं आता बऱ्याच दिवसापासून विचार होता आमचा मावळातनं वाडा निघाला तवापासून.
हे बघ ए बाळा, इथनं इथनं खालती दौंड, इथनं वरचं पुनंदर, पुनंदरच्या शिवा शिवानी तू चाललाय पार गावी.
म्हणजे आज मी पूर्ण जो आपला भीमथडीचा भाग पास करतोय.
जरा जरा पुन्हा पुनंदर बारामती.
खरं तर म्हणजे ह्यो आमचा भीमथडीचा भाग एक ह्या भागामध्ये भीमथडी म्हणून तिला म्हणलं जातं. जसा खानदेश, माणदेश, सातपुडा, अजिंठा, महादेव असे भागाची नावं आहेत. तसाच आमचा हा भीमथडी. ह्या भीमथडीमध्ये अनेक आपले मेंढपाळ बांधव वास्तव्यास राहतात आणि त्यांचं हे असं चालतंच, कधी इकडं कधी तिकडं चारणीला. तर आता चालली ते मेंढर गावाला आमची.
हा शेरडन बकरी ताणी त्यांनी चालवली.
आता कोकण येणार ना तुम्ही सगळी? हा आता हे भाकरी बांधवण्याची जावा, पाऊस आला तर कागद पण अंगाव.
केरड आणलंय ते केरडात ते केरडात
आज सागर पण गडी घेऊन जायचं करमल का
तर म्हणला का नको मोह लाव
नाही ना करमत बरं, आता काय आहे, तुम्ही चालवलं म्हणल्यावर.
चाळत जायचंय चाळत
त्याला बालवाडीत जरा पाठवायचा आहे. जाईल ना बालवाडीत सागर? तो बिराजी, ह्यो माधवा, किसन बारकाई आणि बहीण किसन म्हणून बारकी आणि <laughs> काय
काय झालं त्याला घरी नाही काम करायला. ठीक आहे पोरग माझा नाही भरला माधवा दाखला.
<laughs>
चल मोर चल बाबा, मी म्हातारा झालोय आता.
होय. तर दादाला सगळं हे माहिती आहे. पूर्वीला म्हणजे आमच्या आजोबा पंजोबापासून इथून चालतच जायचे आमच्या गावी राखाला, खोरती राख, ह्यो पाय प्रवास असायचा पूर्वी.
माझा पाय पर्वत असा शंभर बारा झाला असत
आणि आम आजही आम्हाला करावा लागतोय ना.
करावं लागतं. आता मोटर दिसतोय ना त्या काळात, पण आता झाली म्हणून चालते नाही तर धडक करणं निघ ना पांडे सरावनं मावडी पिपरून वडे वड्याने येतं बा त्या मावडी पिपरीच्या मावडीच्या.
हा
आणि मोर आलं की पांडेसर, पांडेसरात आलं की राजुरी, राजुरीच्या सरळ कोंड्याचा घाट. आता रोड झाला ह्यो राजुरीचा घाट.
तर पहिलं म्हणजे आमचा दादा, आमची आजी, आमचा आजोबा हे पूर्वी चालत त्यांचा प्रवास असायचा.
पहिला रस्ता पाय वाट पाय वाट माझ्या वाट माय वाट चार वाटायचा.
हा हा
एकशे एक वाट झाली का, नंतर दुसरी एक वाट आहे ना मोरगावनं असं साहेबाच्या वाडीवनं असं बाळमुकदमाच्या वाटीतनं मुळाच्या वस्ती असं वरती यायचं, मग आमच्या मामाकडे जायचं. हे दुसरी वाट चुकीच्या तिकून होती आधी.
बऱ्याच वर्षाची ही वाटचाल चालू आहे.
ही वाट समजा सोपी, ही समजा शॉर्टकट आहे सरळ. बघ आता इथून सरळच राहणार.
अजिबात घालतो नाही, फक्त रस्ता पाय वाट आहे.
आता म्हणजे जे आपले व्हिडिओ बघतात त्यांनी समजून घेतलं पाहिजे की बाबा ह्या आपल्या धनगर समाजामध्ये एक परंपरा पद्धत किंवा त्यांची कायमची अशी भटकंती असते की म्हणजे एका खांडव्याचे दोन खांडवे करायची, जसं चराय असेल असे मेंढरं राहावं लागतं किंवा गावाला न्यायच्या नंतर आपल्याला खतपाणी पण मेंढराचं भेटतं, त्या आशेने पण गावाला जातो आपण.
आयुष्यभर असंच. ड्रायव्हर तर पाठीवर
पण आता मग जातो मी, आता इथपर्यंत आलो आपण हसत खेळत. आता बाणाचा माझा संघर्ष आहे गावापर्यंत आता. तर बाणायला आमदाराची पण काळजी आहे, कारण बाणाय त्याला मायाला लावायच्या.
घालतोय घालेल काय घरनं तेवढा
चला मग,
टाटा
चला मग आता ही चालली माघारी. दादा, किसन, बाबूराव आणि बिराजी. हा नऊला निघलो होतो आम्ही, आता एक अर्धा तास आम्ही हसत खेळत आलो आणि आता ही चालली माघारी, आम्ही चाललो प्रवासात.
आज
चला मग. बाणा ए कुणाकुण कशी वाट, कुणाकुण सांगितलं दादानी ह्या नाकाडावर घालते या मोरल्या टेकाडाच्या कडनी दादाने सांगितले खाली उतरा म्हणून.
हरण दिसतात का वा? किती येत? चार येत. हा काय पळाली व? कशी काय घेतली होती त्यांना जवळ? हा जवळ घेतली होती त्यांना, गेली पळून. मग क्लिअर काय काळवट काय बाई बघा मोर द्या नाल्यावर टाकू त्या. हा खरं चालते ना मिन्या माग बोल बा तू आहे बाने का माघारी बघतोय गावांना वाट माळ्या बिळ्यात नाही ना शिराज एखाद्या. हा काय हो या तळ्याचं नाव धरणाचं?
पोंढ्याचं तळ म्हणतात, डोंब्याच्या वाडीचं म्हणतात, पर दोन तालुक्याच्या सीमेवर आहे दौंड आणि पुरंदर.
ह्याच धरणाचं पाणी नानाला गेलंय ना.
हा ह्याच्यात ह्या धरणाची जी भिंत आहे ती खोरच्या हातीमध्ये आहे आणि साठा आहे ती पोंढ्या ती पुरंदर दौंडमध्ये हे धरण आहे. सगळं कोयटाड दिसते आपल्याकडे. तर आमचा चालला आहे ह्या धरणाच्या वरनं भीतीवरनं प्रवास.
हे आहे समोरचं दिसतं ते आपल्याला राजुरी गाव. तर इकडच्या गावांचं क्षेत्रफळ लय मोठं असतं. गावापासून चार पाच किलोमीटर गावाची हद्द लांब असते. आणि मग दोन्ही दोन्ही साईडची जर हद्द मोपायची म्हणलं तर नऊ किलोमीटर दहा किलोमीटर अशी त्यांची हद्द बसती. त्यामुळं लय चालावं लागतंय. आणि इकडलं शिवार लय मोठं असतात. शिवार मोठा म्हणजे त्याचं क्षेत्रफळ मोठं. तर आता ह्यो सासवड रोड गेला इकडं आणि आता आम्ही पांडेश्वर गावाकडं वळलोय. सरळ रोड आता पांडेश्वरला जाईल, तिथून मग करा नदी पास करून पुढं जायचं मावडीकडं.
निघाले ते मीडिया आता वाटणी. तर आपली मेंढरवाली बरीच जण भेटली आम्हाला. तर हे असे खांड परती खांड वाटणी भेटतंय, पण त्यातनं लय जपून न्यायला लागते ते मेंढ्या, नाहीतर मग मेळ व्हायची बिया वाटतंय, लगेच वराडत्यात. हार हार हा ना वाज वाटाच्या खाली हाना हार वा हरत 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 हा ना हा हरत हरत. ह्यांना इतरा बरं रस्ता जरा.
राम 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 राम. इथून कुणी काय आलो तुमच्या आजूबाजूला.
काय आणनाव
आप्पा आप्पा तात्याचं भाव इथं.
बावेत वय होय तोरवे.
कुठं आहे बस आहे? वाड्यात आहे का? वाड्यात आहे ना.
पाऊस चांगला झाला.
आता आम्हाला तुमच्या रानात निघायचंय, कशी काय वाट सरळ ना? तर आता बाण आहे दमली, बाण आहे आता मागच्या हातीन मी मोरा बोलावतोय. दमली होय बाण आहे,
लांब जायचं दमलं म्हणून तरी कसं काय जमत हा?
बरंच लांब जायचे हो.
आणि मग दमलं म्हणलं ना इथंच थांबायला लागल.
तर बरंच पाहुणं पण गावलं, सबस्क्रायबर पण गावलं. काय ठिकाणी अडचण पण असायची, तिथं मग बोलायला पण भेटत नसतं, कारण त्यांची मेंढरं आमची मेंढरं जवळ आले की ते एकामेकाच्यात पळून पण जाते ते, नाही का.
आता सगळं पाहुणं रावळं अख्खं वाटाणे गावलं, पुन्हा काय पाहुण्यांचा फोन येते ते
शिळी यायला झाली एक.
आता दोन करडा होत्यात काय एक होत्यात ते घ्यायला लागेल तुम्हाला पाच किलो म्हणून तर शेली आणल्या ते. म्हणलं एक अर्धा जर झालं काय वाटत तर मग आपलं घ्यायला बरं.
तर चालली ते आता मोहर लावूनच, त्यांना पण कळते आपल्याला कुठेतरी लांब जायची.
आता भूक बी लागल्या होय, भूक बी लागल्यावाने झाले जरा.
हं बघू आता मोर पांडे शहरामध्ये थोडीशी बेळ भत्ता घेऊ.
लय चाललं ना आता, लय म्हणजे दोन मजलीच चाललोय आता, दोन मजली झाले आता एवढं चाललोय.
एक चपाती खाली होती सकाळी मी
तर इथं एका पाहुण्याची गुढी इथं, म्हणजे त्यांची मराठच या ठिकाणी. तिथं डोंगराच्या गळ्याला त्यांचे मराठे. उन्हाळी कुठं पण राहायला जमतं, पण पावसाळी आपल्याला कुठंतरी असं माळाच्या गळ्याला मराठ ठोकायला लागते. हे तर त्यांचे मराठे, जसे आम्ही मराठ टाकली अशी त्यांनी पण इथं मराठ टाकली माळाच्या गळ्याला. इथं चार महिने राहायचं जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत, आणि मग उन्हाळ्यामध्ये कुठं पण आपण जाऊ शकतो. कटाळा आला होय?
काय झालं?
कटाळा
कटाळा आला तरी आता मजल पास केल्याशिवाय त्याला सत नगत.
होय.
मग काय
पाहुण्याचा वाडा इथं आहे वरती.
वाड काय आता माहिती गावलं वाटण, वाड गावलं, मेंढर गावली, घोडी गावली.
शिळी पण एक गेली आता वाट चालीला परवासात. तर आता ते करडू पण गाळांगतीत घालून घ्यायला लागल. आता करडू
आता करडू घालायचं का काय करायचं आता? वाट चालीला गेली तरी तिचं बिचारीचा दिवस भरलं होतं, मग तिच्या तरी काय हातातलं आहे का आता? तिचा टाइम आला तेव्हा ते झालं बाळ.
तर आता आम्ही इथं
पाठ झाली अगदी मस्त, तिच्यासारखीच झाली.
पांडेसरच्या शिवारामध्ये आलोय. एकच झालं पण जरा हाटगाळ झालंय मोठं. तर आता
काय माहिती अजून एखादा हाय बी.
आता शिळी इली म्हणून गडीवर जरा थोपावली ते आम्ही पण, नाही तर आतापर्यंत लांब गेलो असतो ना.
मग काय दहा पंधरा मिनिटं तरी आणि गाळायला लागत तिला काय
जरा गळांगतीत घालायला लागेल. हे करा नदी पास करतोय. हे कोण पुरंदर तालुक्याच्या सीमेवरून येते. बेहुरी, गराड, सोमर्डी, नारायणपूर ह्या भागात ही नदी येते. आणि ह्या नदीला वर नाझरे धरण आहे, त्याला मल्हार सागर असं म्हणतात. तिथं आपल्या खंडोबाची आंघोळ होती सोमवती आमुशाला, शिलांगणाला. तर आता आम्ही करा नदी पास करतोय. कुठं आलता मी त्या?
तर नदीला
होय,
कुठं देव कुठे येतो आंघोळीला?
ते नाझरेच्या धरणात. तर हे पुढचं पांडेश्वर गाव. तर इथं पाची पांडवाचं मंदिर आहे, त्यामुळं इथं पांडेश्वर या गावाचं नाव आहे. पाऊस पण आलाय जरा जरा मेंढर साईडला घेतली, गाड्या पण जाऊन देतो एवढ्या.
जामच पाणी आला हो, जाम पाणी आला.
पाऊस पण आलाय. तर काही एक टायमाला ही नदी म्हणजे तुटुंब भरून वाहती.
गाड्या बिड्या पाणी नाही.
ही नदी म्हणजे मावळातून येत नाही, मावळाच्या मध्य भागातून येते, म्हणजे कात्रज घाटातून ही करा नदी.
ए घर काय आहे? होय होय.
आता आम्ही निम्मा टप्पा पार केला या, अजून अजून इतकंच पुढं जायचे. व्हिडिओ बघता म्हणायचं ना.
हा व्हिडिओ रोज तुमचं बघतो आम्ही. अहो, तुम्हीच काय आम्हीच काय जरी महाराष्ट्र बघतोय तुमचा व्हिडिओ.
होय.
हा.
तर मागाशी पांडेश्वरमध्ये बेळ घेतली, पण ते आम्हाला खायला भेटलीच नाही. तर आता जर इथं पाण्याची बाटली पण भरून घेतली विहिरीतनं, इथं विहीर आहे आणि बेळ गळांगतीत टाकली, कोरडू पण आहे गळांगतीत आणि बेळ पण आहे.
हार हो
हे बेळ हा हा अगोदर पण आणला होता, म्हणलं लय पाऊस आला तर मग घ्यायचा अंगाव.
लागला की दोन चार बाऱ्या पाऊस.
हे कोरडू बघा आता, हे गळांगती राजुरीला शिळी येईल.
मिळवा आयला आयला मिळवा त्याच्या
हरे हरत हरत मगाशी सडी लावलं बाई. हे म्हणजे बाणाईने सांगितलं मला राजुरीतच बेळ घ्याय, पण तिथं काय बेळ घ्यायला भेटलीच नाही, पण पांडेश्वरमध्ये घेतली. पण ते खायला आता इकडं फार नावळे लावलो दोन गावं टाकून,
दोन गुढी ज्याच गावात कुसावाडी.
जवळजण आणि मावडी.
करा सुरुवात.
नाही आज प्रवास केला आणि आज पाहुण्यांनी पण चांगली साथ दिली.
पाहुणं जिथं तिथं गावलं
प्रत्येक गावाला पाहुणा गावाचा की त्याला वाटेच राहायची.
लगेच जा या वाटाने.
तर या बेळ खायला मस्त बाकी आता बेळ खायला बसतोय आम्ही. कसे काय बेळ नाही
एकच नंबर आहे,
हा
भारी.
अजून तर दमले असेल बाणायला. तर आता आम्ही मस्त बाकी बेळ खात होतो, पर आता लय वेळ बसलं तर मग पुढं जायला टाइम होईल, रात्र होईल.
आता वाटण खात खात चाललं काय?
मोरा परत तेवढं चार पावल कमी पडते मग.
तर आता बाणाईनी पण एका कागदामध्ये घेतली खायला आणि मी पण घेतली आणि चाललोय आपले चालत चालतच खात.
खाली तर चालत चालत खाया तेवढं चार पावाल.
तर आपल्याला म्हणजे ह्या डोंगराच्या पण पड्याला जायचे पुढच्या. तर आता आम्हाला जरा उशीरच झाला या. दादा जरा मुरं आम्हाला आडवं आलो होतं. तर आता दादा मोरं बोलावते ते मेंढर. आता इथंच आपल्या जवळ खाली वस्ती आहे, हाके वस्ती.
पंचेचाळीस किलोमीटर आला वाडा.
आ
सकाळी घालवायातून आता आडवा आलो नाही.
मग बा नाही पोचलं का आता?
हा पोचलो पोचलो बाई, आलो आता पाच मिनिटात जाऊ.
आ
पर आठ वाजून गेल्या.
कारण
तिकडं चोरीच्या राहता दिवस
इकडं दिवस मावळला पार तो टाका माहित चरायला पण पाहिजे होता ना त्या. तर मग माझा आता इकडं एकदा कोरोनात पडल्या की दबवीत दबवीत हळूहळू आलो मग. त्यांचा दिवसभर पोटात नव्हतं काय. मग मामा येणार म्हणून मामा आला आलो का तर रेंज बी नव्हती मोबाईलला तिकडं त्या कोरोनात, त्याच्यामुळे फोन लागत नव्हता. त्यामुळे मग मामा पण आला आलो. आणि लय शॉर्टकट मिठी आणल्या म्हणजे आम्ही बी मधनं मधनं सरळ अगदी त्या खोरावर निघलो ते सरळ सरळ तिथं बाउंड्री बाउंड्रीनेच आलो त्या.
तर आता
कोकरी बी उभी आणि पॅक ते बारकी बारकी आहे पाच सहा सात आठ.
जवळ आली वस्ती. काय झालं जरा उशीरच झालाय थोडा. तर दादा बोलावलं तरी पुढं आम्ही आहे माग, पण लांडग्याची पण भीती वाटते.
आणि जे थोडं बी बारीक बारीक येते ते गार बी लागतंय.
बा नाही तर दमल्याची होय.
दमली नाही तर काय, दमली की आता बरं काय करायचं.
आ तर आता
हा
आलोय आम्ही घरी.
पोरा हो करू
ये दम नाही दूध प्यायला ते
त्यात टिपका पडला तरी ते मग काय होत पाय पडेल सर.
कसा काय परवास झाला मग?
गाडून दे आता त्याला गाडी.
ए पोरा लय लांब
परवास कसा काय झाला?
परवा चांगला झाला.
होय
हा
दम दम
ये बाळा इथं.
सागर दगडे ला रांगाच लागला घरात.
चालाय चालायला भरपूर लागला.
हा
हा
आठ वाजेपासून सकाळी संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालला काय बारा तास चालण्याचं लय झालं मोठं प्रमाण.
बारा तास.
पोरांनी तुला हेच घातली.
हा ते आधी तर म्हणजे त्या आखी लोंब काढली होती पण बा बसावल्या म्हणजे बसावली खाली.
सागर जाणार ना बालवाडीत? होय सागर? हा बघा सागरचं कसं चाललंय आता. आहे किती दिवस झालं
मला वय मी दिवाळीला गेली.
इथनं गेलेलं? हा
सहा महिने झालं, सहा महिने,
सहा झालं की आ, दिवाळीला गेली ते आजच आली.
<laughs> तर सुलाने पण इकडं मस्त बाकी कालवण भाकरी केली ताई. सागरकडे आता आला इकडं.
सहा महिने पूर्ण झालं.
तर आता बसायचे जेवायला मस्त बाकी. काय बनवलंय कालवण?
मटकीचं कालवण, मटकीचं कालवण बनवलंय.
हा होय, <laughs> मटकीचं कालवण मग भाकरी खायचे बाजरीच्या का ज्वारीच्या?
बाजरी, बाजरीचं.
होय.
जागर बडबड करू नको.
ही बिराजीची मंडळी ही गावाला असतात इकडं, आम्ही मेंढराकडं. तर आता किसन रान अर्चना राहिली तिकडं, मी बाणाय आलो इकडं मेंढरा घेऊन आणि शेरड घेऊन. तर आता बसायचे मस्त बाकी जेवायला. पहिलं तुम्ही पण चालत त्याचं ना खोरावणं.
मी माझं आयुष्य गेलं अख्खं.
हा
बारकेपणामध्ये मी पंधरा सोळा वर्षाचा होतो ना, तसं पाय पूर्वीच माझा आपला होता.
हा
मग आज मामाकडं जायचं, आज्याकडं जायचं, मावशी होती तिथं मावशीकडं जायचं, चालत यायचं चालत जायचं. तेव्हा गाडी
हे भांड्यात काय
बरं लय लांब आहे.
आज झाली तेरा माणसं, बारा माणसं इकडं, एक साळत आणि एक दोन बकऱ्याकडे, तिकडे बकऱ्याकडे दोन राहिली.
होय ना? हा लय उलट पालट होतय. कैक बारीला तर एकच उरतय, कैक बारीला तर एकच राहतय.
तिकडं दोनच राहिली माणसं. हा होय.
एका टायमाला दोनच राहते. आता वाड्याला दोनच राहिली, सगळी आली इकडे.